शिवछत्रपती परिसर अभ्यास भाग दोन इयथा चौथी या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे मी तुमचा मित्र ज्ञानेश्वर तर चला व्हिडिओला सुरुवात करूया तर आपण बघणार आहोत स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा पाठ सहावा रायरे स्वराज्य देवालय पुण्याच्या नैऋत्यला असलेले दे रायरेश्वराचे देवालय हे मोठे रमणीय स्थान येथे सोळाशे पंचेचाळीस साली एक लक्षण घटना घडली शिवराय व आजूबाजूच्या खोऱ्यामधील काही मावळे मंडळी मसलतीसाठी तिथे जमली त्या किर किरअरण्या झाडाझुडपात लपलेल्या रायरेश्वरांच्या देवालयात शिवरायाबरोबर कसले खलबत ते मावळे करत होते श्री शंकरापाशी कोणते मागणी मागत होते बालशिबाची तेजस्वी वाणी शिवराय अजून वयाने कितीतरी लहान पण त्यांच्या मनाची भरारी मोठी होती त्यांनी एक मोठा घा घातला होता त्या देवालयात जमलेल्या सवंगड्यांना ते कळकळीने म्हणाले गड्यांना मी आज तुम्हाला माझ्या मनातील एक गोष्ट सांगू का आमचे वडील शहाजीराजे विजापूरचे सरदार होते त्यांनीच आम्हाला इथल्या जहागिरीचा अधिकार दिला सर्व कसे छान चालले आहे पण गड्यानो मला यात मुळीच आनंद वाटत नाही सुलतानांच्या वतनदारीवर आपण संतुष्ट राहावे का दुसऱ्यांच्या उंधळीने आपण पाणी प्यावे का आपल्या चारी बाजूंना अनेक परकीय राजवटी आहे त्यांच्यामध्ये सारखी युद्ध चालू असतात आपली माणसे या युद्धात नाहक मरतात कुटुंबीच्या कुटुंबे देशधडीला लागतात आपल्या मुल मुलखाची धूळधाम होते आणि इतके सोसूनही आपण आपल्या पदरी काय तर गुलामगिरीच आपण हे किती दिवस सहन करायचे दुसऱ्यासाठी आपण किती काळ खपायचे सांगा तुम्हीच सांगा वतनांच्या लोभाने आपण हे असेच चालू द्यायचे का शिवराय आवेशाने बोलत होते त्यांचा चेहरा रागाने लाल झाला बोलता बोलता ते थांबले त्या तरुण साऊंडगाड्याकडे पाहून पाहू लागले राळेश्वरांच्या गाभाऱ्यात जमलेले ते तरुण मावळी शिवरायांच्या बोलण्याने थरारून गेले नवीच दृष्टी त्यांना मिळाली त्यांच्यापैकी एकजण म्हणाला बोला राजे बोला आपला मनोदय सांगा आम्हाला तुम्ही जे सांगाल ते करण्यासाठी आम्ही एका पायावर तयार आहोत हो राजे तुम्ही जे सांगाल ते आम्ही करू आमचे प्राणही देऊ ते सारे तेजस्वी तरुण वीर एका आवाजात बोलले शिवरायांची शपथ मावळ्यांच्या या शब्दांनी शिवरायांना पुरण चढले एकेकाकडे ते आनंदाने म्हणाले गड्याने आपला मार्ग ठरला आपल्या ध्येयासाठी आपण सर्वांनी झटायचे सर्वांनी खपायचे सर्वांनी प्राण अर्पण कराय करायलाही तयार व्हायचे आपले हे ध्येय म्हणजे हिंदवी स्वराज्य तुमचे माझे साऱ्यांचे स्वतंत्र राज्य स्थापन करायचे गुलामी आता नको हो। मोठा या रायरेश्वराला साक्षी ठेवून आपण प्रतिज्ञा करू स्वराज्य स्थापनेसाठी आता आम्ही आमचे सर्वस्व सवाना सारे मंदिर शिवरायांच्या शब्दांनी भुं। घुम घुमू लागले हिंदवी स्वराज्याच्या रूपाने हे राज्य पावे असे श्रींच्या मनात आहे स्त्रींचे मनोरथ आपण पूर्ण करूया शिवराय शेवटी निश्चयाने बोलले रायरेश्वरांच्या देवालयातून सारे माऊले बाहेर पडले ते स्वराज्यांच्या अना भागा घेऊनच शिवरायांचे मन उंच बळून आले ते पुण्यास येतात तडक लाल महालात मातुसीकडे गेले घडलेला प्रसंग जि जिजाबाईंना सांगितले त्या माऊलीला धन्य धन्य वाटले आपण मनी जे धरले ते बालराजे पूर्ण करणार अशी आशा असा विश्वास त्यांना वाटू लागला मावळ मावळ खोऱ्यातील जमवा जम शिवराय आपल्या नव्या उद्योगाला लागले ला। मावळ्यांना घेऊन ते तलवारीने तलवारीचे हात करून लागले ला। घोडधोड करावी डोंगरातील आडमार्ग शोधावे शिंडी घाट चोरवाटा निर निरखाव्या अशा त्याचा नित्यक्रम सुरू झाला शिवरायांनी मावळ्यांची अंतकरण अंतकरणे जिंकून घेतली तरुण मावळे शिवरायांसाठी वेडे झाले शिवरायासाठी जगायचे शिवरायासाठी मरायचे असे ते मानू लागले आता शिवरायांच्या हालचालींना उधान आले समुद्राला भरती यावी तसे शिवरायांनी पुण्याभोवतीचे सर्व कोट किल्ले आपल्या सवनगड्यासह बारीक नजरेने निहाळले चोरवाटा भुयारे तळघरे दारुगोळा हत्यारे आणि शत्रूंच्या फौजांची ठाणी याची खडान खडा माहिती मिळवली मावळातील सोबती बारा मावळातील ठिकठिकाणी काही देशमुख मंडळी आपली वतने सांभाळत बसली होती त्यांना आपल्या वतनाचा विलक्षण लोक होता वतनासाठी ते आपापसात -आप भांडत या भांडणात मराठ्यांची शक्ती उगाच वाया जात आहे हे शिवरायांनी ओळखले त्याला आळा घालायचे त्यांनी ठरवले शिवरायात देशमुखांच्या गावात भेटी दिली त्यांची समजूत घालत स्वराज्यांच्या ध्येयाने त्यांना भरून टाकलं शिवरायांनी त्यांना गोड शब्दांनी आपलेसे केले पण काहीनी दाणगाई दिली त्यांनाही शिवरायांनी वटणीवर आणले मराठ्यांचे आपापसातील झगडे त्यांनी थांबवले जो तो त्यांना धन्यवाद देऊ लागला मावळ खोऱ्यातील झुंजार राव मराळ दबतराव शिवमळ शिवमळकर बाजी पासनकर, विठोजी शिततोळे जेदेव पायगुडे, बांधल, इत्यादी देशमुख मंडळी शिवरायांचा शब्द मांडलं मावळांत स्वराज्याची दौडघळ सुरू झाली शिवरायांची राजमंत्र शिवरायांच्या नावाने जाहेगिरीचा कारभार सुरू झाला शिवरायांनी शिवरायाची स्वतंत्र राजत्र तयार केली होती ती उस मुद्रा अशी चंद्रलेखे हो वर्दिष्णू विश्व वंदिता सहा शिवशेषा मुद्रा भद्राय राजते प्रतिपदेच्या चंद्रकले वाढत जाणारी आई साऱ्या विश्वाला वंदे होणारी अशी शहाजीराजांचा पुत्र शिवाजीराजे यांची राजमुद्रा लोकांच्या कल्याणासाठी आहे असे सांगणारी ही राजमुद्रा म्हणजे स्वराज्य स्थापनेचा संकेतच होता त्या काळात राजमुद्रा बहुधा फारसी भाषेत कोरलेल्या असत पण शिवरायांची मुद्रा, मुद्रा संस्कृत भाषेत होती स्वराज्य हवेत तशी स्व स्वभाषा हवी स्वधर्म हवा त्याचबरोबरच दुसऱ्या धर्माचा द्वेषही नको चुराईनी आपला कारभार लोककल्याणासाठी सुरू केला हे साऱ्या मावळ्यांच्या चटकन लक्षात आले व्हिडिओ पसंद आला असेल तर लाईक करा शेअर करा व्हिडिओला कमेंट करा चॅनलला सबस्क्राईब करा